रामकृष्ण हरी. कसा झाला पांडवांचा जन्म? आपल्याला बऱ्याच वेळा प्रश्न पडतो की या पांडवांचा जन्म कसा झाला, की ज्या पांडवांसाठी भगवान श्रीकृष्ण पाठीराखा म्हणून राहिले होते आणि दुःखाच्या प्रसंगी, कोणत्याही प्रसंगी भगवान श्रीकृष्ण पांडवांच्या जवळच राहत होते. त्याला काय कारण बरं असावं? त्यांची भक्ती तर श्रेष्ठ होतीच, परंतु या पांडवांचं मूळ कुठं आहे किंवा या पांडवांचा जन्म कसा झाला? कुरुवंशाचे तीन राजे होते, हे तिन्ही भाऊ होते आणि या कुरुवंशामध्ये हस्तिनापूरच्या गादीचे हे तीन भाऊ, थोरला होता धृतराष्ट्र की जो आंधळा होता, दोन नंबरचा होता तो पंडू राजा आणि तीन नंबरचा होता दासीपुत्र विदुर, की हा विदुर सुद्धा भगवान श्रीकृष्णाचे भक्त होते. एकदा पंडू राजा शिकारीसाठी अरण्यात गेला आणि त्याला एके ठिकाणी एक हरणाची जोडी दिसली. या पंडुराजाला आनंद झाला आणि या पंडुराजांना आपल्या धनुष्यातनं एक बाण काढला आणि तो त्यांच्यावर सोडला. हा बाण त्यांच्या शरीरामध्ये आरपार गेला आणि एकाच बाणामधून ही दोन हरणं ओवली गेली. राजा पळत गेला, कारण शिकार मोठी सापडली होती. राजा जवळ गेला तर ही दोन हरणं ही नरमादी होती आणि त्यांचा इतिहास असा होता की स्वर्ग लोकांमधल्या ह्या देवता होत्या आणि ह्या देवता काही कारणास्तव त्यांना शाप मिळाला होता की पृथ्वी लोकावर हो तुम्ही हरणाच्या जन्माला जाल म्हणून. आणि ही दोघंही हरणाच्या रूपामध्ये, नरमादी स्वरूपामध्ये ही आपला शाप भोगत होती. नेमका त्याच वेळेला या राजाचा बाण यांच्या आरपार गेला आणि ही मरणप्राय यातना यांना होऊ लागल्या. राजा जवळ गेल्याबरोबर त्या हरणांनी, ह्या नरमादींनी त्यांना सांगितलं, राजाला सांगितलं की आम्ही आता या कोणत्या अवस्थेमध्ये आहे, तर आम्ही संभोगावस्थेमध्ये होतो आणि तू आम्हाला या संभोगावस्थेमध्ये बाण मारलास आणि आम्ही आता मरणार आहोत. तर आम्ही तुला शाप देतो की ज्या वेळेला तू तुझ्या पत्नीजवळ संभोगाच्या इच्छेने जाशील त्यावेळेला तुला सुद्धा मरावं लागेल, तुझा मृत्यू होईल. असा शाप देऊन त्या मरणप्राय यातना सहन न झाल्यामुळं त्यांनी आपला प्राण सोडला. राजा मोठ्या उद्विग्न अवस्थेमध्ये, दुःख्यावस्थेमध्ये आपल्या राजवाड्यावर आला. त्यानं आपल्याला हा झालेला वृत्तांत आपल्या थोरली बायको कुंती आणि दोन नंबरची बायको होती माद्री, या दोन्ही बायकांना हा वृत्तांत सांगितला आणि राजा म्हटला, मी आता अरण्यामध्ये जातो, मला आता हे राजवाडा नकोय, राज सुख नकोय मला. त्या दोन्ही बायका कुंती आणि माद्री त्याच्या पाठीमागे लागल्या आणि म्हणले, महाराज तुमच्याबरोबर आम्ही सुद्धा येणार. परंतु कुंतीनं सांगितलं की महाराज काळजी करू नका तुम्ही, काय की आता आपल्याला या हस्तिनापूरच्या गादीला कोण वारस होणार, किंवा आपल्या हस्तिनापूरच्या गादीला वारसच नाही. राजाला मोठा मोठं दुःख झालं होतं की माझ्या शापामुळं आता अजून हस्तिनापूरच्या गादीला कोणीही वारस नाही, तर कसं काय होणार. त्यावेळेला कुंतीने सांगितले की महाराज काळजी करू नका, कारण मला दुर्वास ऋषींची मी सेवा केल्यामुळं लग्नापूर्वी मी दुर्वास ऋषी जे होते की जे ऋषी महान तपस्वी आणि कडक आणि रागीट स्वभावाचे असणारे हे दुर्वास ऋषी, त्यांची सेवा या कुंतीच्या हातानं घडली. तिने चांगली सेवा केली लग्नापूर्वी, म्हणून ह्या ऋषींनी तिला एक आशीर्वाद दिला होता आणि आशीर्वादाबरोबर एक मंत्र दिला होता. आशीर्वाद असा दिला होता की तू ज्या देवाची इच्छा व्यक्त करशील तो देव तुझ्या पोटी जन्माला येईल, किंवा त्या देवासारखं रूप दिसणार दुसरं रूप त्याचं तुझ्या पोटी पुत्र म्हणून जन्माला येतील किंवा पुत्रप्राप्ती होईल तुला, असा आशीर्वाद दिला होता आणि मंत्र सुद्धा दिला होता. दुर्वास ऋषींनी आशीर्वाद दिला आणि ते निघून गेले. बरोबर या कुंतीला जरा वाटलं की बरोबर साध्य होतंय का नाही, हा सिद्ध होतोय का नाही मंत्र, म्हणून तिनं एक प्रयोग केला, परीक्षा घेतली आणि तो मंत्र म्हटला आणि सूर्यदेवाचं आव्हान केलं. बरोबर सूर्यदेवासारखाच प्रखर तेज आणि शूर आणि बुद्धिमान असणारं एक बाळ सूर्यदेवासारखं दिसणारं तिच्या पुढ्यात प्रकट झालं. तिने त्या बाळाकडे पाहिलं, आनंद झाला तिला मोठा. परंतु असं झालं की लग्नापूर्वी कुमारिका अवस्थेमध्ये असताना तिला हे बाळ प्रगट झालं तिच्यामोर, तिच्या पुढं. त्यामुळे तिला असं प्रश्न पडला की कुमारिका असताना बाळ झालं तर लोकनिंदेला आपल्याला सामोरं जावं लागेल आणि लोकलज्जेस्तव नाईलाजानं तिने ते बाळ उचललं आणि गंगेच्या प्रवाहामध्ये सोडून दिलं. तेच बाळ पुढं एका कोळ्याला सापडलं, त्या कोळ्याने त्याचा सांभाळ केला. तोच थोरला पांडव होता. कोण होता तर कर्ण होता. आता हा शाप मिळाल्यानंतर पंडुराजाला तिनं वृत्तांत सांगितला दुर्वास ऋषींचा आणि तिने सांगितलं की महाराज काळजी करू नका, आपल्याला सुद्धा मुलं होतील, माझ्याकडे अजून मंत्र सामर्थ्य आहे, ती ताकद माझ्यात अजून आहे, त्यामुळे आपल्या मंत्रानं ही मुलं होऊ शकतात. पंडुराजानं आज्ञा घेऊन पंडुराजाची त्या कुंतीनं काय केलं तर मंत्र म्हटला आणि सुरुवातीला धर्माचं धर्मदेवाचं तिनं आव्हान केलं. धर्मासारखा दिसणारा एक बाळ प्रगट झालं पुढं, त्याचं नाव तिनं युधिष्ठिर ठेवलं. दोन नंबरचा मंत्र म्हटला तिनं आणि वायुदेवाचं आव्हान केलं. बरोबर वायू सारखाच असणारा बलाढ्य ताकदीचा एक बाळ समोर पुढं प्रकट झालं, त्याचं नाव तिनं भीम ठेवलं. आणि तीन नंबरला तिनं इंद्रदेवाचं आव्हान केलं आणि मंत्र म्हटला, बरोबर तीन नंबरचं बाळ शूरवीर असणारं असं ते बाळ प्रकट झालं, त्याचं नाव तिनं अर्जुन ठेवलं.
युधिष्ठिर, भीम आणि अर्जुन ही तीन बाळं झाली. आणि मग तिला असं वाटलं की आपल्या सवत जी होती माद्री, तिच्यासाठी तिला सुद्धा एक पुत्ररत्न असावं, एक दोन मुलं असावीत, म्हणून तिनं सुद्धा त्या माद्रीला तो मंत्र शिकवला. आणि त्या माद्रीनं काय केलं तर अश्विनी कुमारांचं आव्हान केलं आणि दोन बाळं समोर प्रकट झाली. त्या मुलांची नावं तिनं नकुल आणि सहदेव ठेवली. अशा रीतीनं पंडुराजाला शाप मिळालेला असताना सुद्धा कुंती आणि माद्रीनी ही पाच पांडव जन्माला घातले आणि सहावा पांडव कर्ण होता. अशी होती या पाच पांडव आणि कर्णाची आख्यायिका, जन्मकथा. रामकृष्ण हरी.